नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज कटोरी कशी वाढवायची बघूयात. आता काय करतात, प्रत्येकाची कटोरी वाढवण्याची पद्धत वेगवेगळी असते. आता ही जी कटोरी मी वाढवलेली आहे ती एकदम परफेक्ट आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने ही आपण कटोरी तयार करून घेतलेली आहे. तर काय असतं, असं वाटतं की आता बघा मी तुम्हाला दाखवते ही कटोरी मी अशी कशी वाढवून घेतलेली आहे ते दाखवते. तर नेहमी प्रश्न पडतो की कटोरी अशी क्रॉस ठेवून वाढवायची की अशी सरळ ठेवून वाढवायची. म्हणजे काय काय जण काय करतात की अशा पद्धतीनं कटोरी क्रॉस ठेवतात आणि मग कटोरी वाढवतात. आणि मग मी जी पद्धत दाखवत असते नेहमी ती अशी सरळ कटोरी ठेवून वाढवत असते. दोन्हीही व्यवस्थितच बसतात, एकच येतं. पण प्रश्न पडतो आपल्याला नेहमी एखाद्याची पद्धत जर आपण अगोदर आपण असं जर कटोरी अशा पद्धतीने वाढवत असो आणि दुसऱ्यांची कोणाचा जर एखादा व्हिडिओ बघितला असा क्रॉसमध्ये तर आपल्याला वाटतं की बाबा ही पद्धत चुकीची आहे का आपण जी करतो ती, आणि ही बरोबर आहे का, का ही चुकीची आहे आपली बरोबर आहे हे वाटतं. त्यासाठी मी तुम्हाला आज दोन्ही पद्धतीने कटोरी वाढवून दाखवणार आहे. दोन्ही पद्धतीने वाढवलेली कटोरी सेम येते, त्यामध्ये काहीच बदल होत नाही. तर बघा मी तुम्हाला आता अशी क्रॉसवाली कटोरी अगोदर वाढवते, कारण आपल्या चॅनलवरती असे सरळ मध्यभागी कटोरी ठेवूनच व्हिडिओज पूर्ण असे अपलोड आहेत. आज पहिल्यांदा मी अशा पद्धतीनं करत आहे, कारण प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर हे द्यायलाच पाहिजे. त्यासाठी अशा पद्धतीने मी ही कटोरी वाढवत आहे. तर क्रॉस कशी ठेवायची, इथं जे अंतर आहे ते 1.5 इंच आपलं राहिलं पाहिजे. कटोरी वाढवायला जे आपण अंतर घेतो 1.5 इंच अंतर आपल्याला राहिलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने क्रॉसमध्ये कटोरी आपल्याला हे बघा, हे आपलं अंतर बरोबर आपलं 1.5 इंच अंतर आहे, तेवढं अंतर इथं ठेवायचं आणि क्रॉस कटोरी ठेवायची आपली जी आपली तयार कटोरी करणार आहोत, जी आपली छोटी कटोरी निघालेली आहे ती अशी क्रॉस ठेवायची. क्रॉस ठेवल्यानंतर इथं जे आहे ते आपलं असं 1.5 इंच बरोबर अंतर आलं पाहिजे. बघा बघू शकता हे 1.5 इंच बरोबर अंतर आहे बरोबर. आता हे जसंच तसं मार्किंग करून घेऊ. दोन्ही पद्धतीने वाढवायचं, म्हणजे आपल्याला प्रत्येक पद्धत आली पाहिजे आणि कन्फ्यूज न राहायला पाहिजे की आपण हे आपलं अगोदर मी तुम्हाला हे मार्किंग करून दाखवते. बरोबर. आता ही कटोरी मी काढलेली आहे, गळ्याचा आकार देऊन घेऊयात आपण.
आता हे आपण साईडला ठेवूया. आता बघा, आता आपण नेहमी जसं वाढवतो तसंच ह्या कटोरीलाही वाढवायचं आहे. आता अगोदर ह्याचा मध्य काढायचा आहे आपल्याला. 7 आलेला आहे, 7चा मध्य आपल्याला 3.5 इंच येतो. त्याच्यानंतर इथं 1.5 इंच घ्यायचं बरोबर. हे ऑलरेडी आपण 1.5 इंच घेतलेलं आहे. इकडच्या साईडलाही 1.5 इंच घ्यायचं आहे बरोबर. त्याच्यानंतर आता आपण इथून इथं क्रॉसमध्ये मार्किंग करायचं. आपण इथं तशा पद्धतीने कटोरी वाढवतो त्यावेळेस काहीच अंतर घेत नाही. हे जे आहे ते मार्किंग जशाच तसं करायचं. मार्किंग इथं नाही केलं तर चालेल, पण आपल्या लक्षात येण्यासाठी आपण मार्किंग केलेलं आहे. त्याच्यानंतर आता मध्ये जिथं काढलेलं आहे तिथं खाली बरोबर 1.5 इंच घ्यायचं आहे. झालं. आता हे झाल्यानंतर आपण इकडच्या साईडने गोल आकार द्यायचा आहे. इथं फक्त 1.25 इंच घ्यायचं आहे. आपली कटोरी आहे ती 44 साईजची कटोरी आहे. कटोरी मोठी आहे त्यामुळे आपल्याला आता व्यवस्थित असा इथंपर्यंत आकार द्यायचा आहे. इथं 0.25 इंच घ्यायचं मार्जिनसाठी आपल्याला, आणि हे अंतर वाढवत वाढवत आपल्याला हे असं वाढवायचं. हे बघा, कटोरी आपली तयार आहे. आता बघूयात आपण हे कट करूया आणि आपली दुसरी जी पद्धत आहे त्या पद्धतीने कट करूया. तर काय केलेलं आहे आपण सुरुवातीला क्रॉस कटोरी ठेवली. इथं खाली 1.5 इंच अंतर आपण आलं पाहिजे अशा पद्धतीने क्रॉस ठेवलं. त्याच्यानंतर आपल्याला मार्किंग करून घेतलेलं आहे. जसं तसं मार्किंग करून घेतल्याच्या नंतर मी काय केलेलं आहे, हा जो आपला अगोदरची छोटी कटोरी आहे तिचा मध्य काढला. मध्य काढलेल्या खाली 1.5 इंच घ्यायचं, इथं 1.5 इंच घ्यायचं, इथं 1.5 इंच घ्यायचं. त्याच्यानंतर इथून काहीच न घेता बरोबर असं खाली आकार देऊन घ्यायचा आहे. आणि इथं 0.25 इंच घेत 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 आपल्याला 0.25 इंचापेक्षा थोडं जास्त आलं तरी चालेल आणि जास्त अर्धा इंचही येऊ देऊ नका. हे आपण ह्या मार्कपर्यंत गोलाकार दिलेला आहे. तर अशा पद्धतीने ही आपली कटोरी तयार आहे. आता हे कट करू आणि आपण दुसरी जी पद्धत माझी वापरते म्हणजे सरळ मध्यभागी कटोरी ठेवून वाढवते ती पण दाखवते, म्हणजे तुम्हाला कन्फ्यूज व्हायला नको, म्हणजे आपली पद्धत बरोबर आहे की चुकीची आहे. तर काही प्रश्न असतात, काही कमेंट असतात, त्याचे उत्तर देणं खूप गरजेचं असतं. असं वाटतं आपलं हे बरोबर आहे, एकदम परफेक्ट माप आहे, तरी पण ताईंना प्रश्न पडतात की ताई आपण क्रॉस कटोरी वाढवली आणि ही वाढवली, यामध्ये फरक काय पडतो? तर काही एक फरक पडत नाही. कटोरी आहे ती जशाच तशीच येते, बघू शकतात आपण. गप्प बस. आता हे बघा आपली कटोरी बघूयात आता आपण.
बघू शकता तुम्ही, ह्यात ही आपली अशी परफेक्ट एकदम गोल अशी कटोरी तयार झालेली आहे. आता आपण दुसऱ्या पद्धतीची कटोरी बघूयात. आता ही आपण साईडला ठेवा, आपण याच्यावर नाव टाकूयात. आपण क्रॉस मध्ये वाढवलेली आपण त्याच्यावर क्रॉसमध्ये लिहून ठेवूयात, म्हणजे तुम्हाला बरोबर असं लक्षात येईल. आता आपण दुसऱ्या पद्धतीने वाढवूयात, म्हणजे जी मी दाखवते पद्धत ना त्या पद्धतीनं आपण वाढवूयात. आता मी काय करते, नेहमी सहज दाखवण्याचा एक उद्देश असतो की सहज कोणालाही जमलं पाहिजे, कन्फ्यूज व्हायला नको. त्यामुळं आता बघा हे जशाच तसं आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. चॅनलवरती आपल्या कटोरी ब्लाऊज कटिंगचे पूर्ण व्हिडिओ आहेत, डायरेक्ट कटोरी कटिंगचेही व्हिडिओ आहेत, डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करायचे तेही व्हिडिओ आहेत. त्याच्यानंतर बाकीचे सर्व डायग्राम आहेत, भाई कटिंगचेही व्हिडिओ आहेत. एकदा चॅनलला नक्की भेट द्या. हे बघा हे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता त्याच पद्धतीनं आपण सुरुवातीला ह्याचा मध्य काढायचा आहे. हे आहे आपलं 7, 7चा मध्य येतो 3.5, 3.5 वरती मार्किंग करायचं, खाली 1.5 इंच घ्यायचं, इथंही 1.5 इंच घ्यायचं आहे. तर मी नेहमी सांगते 1.5-1.5 इंच नाही घ्यायचं, तर आपला 44 साईजचा ब्लाऊज आहे हे, त्यामुळे आपण इथं 1.5-1.5 इंच घ्यायचं आहे. कमी साईज असतील तर 1.25 इंच 1 इंच घ्यायचं आहे. हे 1.5 इंच पट्टीनं मार्किंग करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीनं आपण जशाच तसं हे बघा हे इथं जे आहे ते आपण त्याच्यानंतर आपल्याला इथून काहीही अंतर न घेता 1.5 इंचाला मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे जे आहे तिथून 1.25 इंच घेऊन असं गोलाकार देऊन घ्यायचं आहे. आता आपण हे कट करूयात आणि ती आणि ही कटोरी सेम आहे का बघूयात आपण.
ही बघा, आता आपण सरळ म्हणजे मध्य काढून मध्यभागी ठेवून कटोरी वाढवलेली आहे आणि मी ह्याच्यावरती लिहिलेलं आहे की आपण हे क्रॉस कटोरी ठेवून वाढवलेली आहे, बरोबर. ही क्रॉसमध्ये ठेवून आपण वाढवलेलं म्हणजे त्याच्यावरती लिहिले. आता ही सरळ आपण मध्यभागी कटोरी ठेवून म्हणजे सरळ जे आहे आपण एकदम काहीच क्रॉस न घेता केलेली ते बघूयात. आता ही सरळवाली क्रॉसवाली एकमेकावरती ठेवूयात आपण आणि बघूया, चेक करूयात. बघा, काहीही बदल होत नाही, फक्त आपल्याला ते वाटतं ते कसे प्रत्येकाची शिकण्याची शिकवण्याची पद्धत वेगळी असते, त्यामुळं तसं जे वाढवतात तेही बरोबर आहे, आपण जी वाढवलेली आहे तीही आपली कटोरी बरोबर आहे. बघू शकता तुम्ही, ही बाजू आपली, ही बाजू, ही बाजू एकदम परफेक्ट असं बरोबर आहे, म्हणजे कुठूनच कमी जास्त होत नाही कटोरी आपली, बरोबर तुम्ही बघू शकता. त्यामुळं तुम्ही दोन्ही पद्धतीने जर कटोरी वाढवत असाल तरी एकदम बरोबर आहे. मला थोडेसे प्रश्न होते ताईंचे की ताई बाकीचे जे आहेत एक दोन व्हिडिओ ते मला असं वाटलं की त्या ताई क्रॉसमध्ये जोडतं त्यामुळे ती कटोरी एकदम बरोबर येत असेल, तर आपलीही कटोरी बरोबर येते आणि तीही बरोबर येते. प्रत्येकाची शिकवण्याची पद्धत वेगळी असते आणि परफेक्ट माप एकच येतं, कसं जरी केलं ना तर माप कटोरीचं सेमच येतं. त्यामुळं तुम्ही अशा पद्धतीने नक्की एकदा कटोरी वाढवून बघा, दोन्हीही ट्राय करा. दोन्ही आपल्याला प्रत्येक गोष्ट डबल एकाच ह्याचे दोन पद्धती आल्या पाहिजेत, म्हणजे आपल्याला कन्फ्यूज व्हायला नको. कुठल्याही पद्धतीनं आपल्याला सहज जे जमतं ते आपल्याला आलं पाहिजे. तर बघा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, मी जसं तुम्हाला व्यवस्थित कसं समजावून सांगू शकेल माझ्या पद्धतीने ते तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच प्रकारचे दुसरे कुठले तुम्हाला कन्फ्यूज आहे की बाबा ही वेगळी ती वेगळी पद्धत, अशा प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असतील तेही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. एकदम छान अशी आपली दोन्ही पद्धतीची कटोरी आहे ती वाढवून तयार आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.